इंटरनेटवर कधी काय दिसेल याचा काही नेम नाही. इथं नेहमीच अनेक गजब अजब व्हिडिओज व्हायरल होत असतात. यातील दृश्य कधी आपला हसू अनावर करतात तर कधी आपल्याला थक्क करून सोडतात. अशातच आता सोशल मीडियावर एक अनोखा व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यानं सर्वांनाच आनंदित केलं आहे. या व्हिडिओमध्ये काकूंचं काकांवरील प्रेम दिसलं, जे पाहून सर्वांचाच ऊर भरून आला. वास्तविक यात एक महिला पाण्यानं भरलेला रस्ता पार करण्यासाठी आपल्या पतीला स्वतःच्या खांद्यावर उचलून रस्ता पार करताना दिसली, जे पाहून सर्वत्र आश्चर्यचकित व्यक्त होत आहे. काहींनी त्यांच्या ताकदीची प्रशंसा केली तर काहींनी त्यांच्या प्रेमाची मिसाल लोकांना देऊ पाहिली. चला, व्हिडिओत काय दिसलं ते सविस्तर जाणून घेऊया. व्हायरल व्हिडिओमध्ये एक महिला आणि तिचा पती रस्त्याच्या कडेला उभा असल्याचं दिसतंय. त्यांचं बोलणं पूर्ण झाल्यावर ते रस्ता पार करण्यासाठी पुढे जातात, पण पुढचा रस्ता पाण्यानं भरलेला असतो, जे पाहून महिला लगेच आपल्या नवऱ्याला कडेवर घेते आणि त्याला घेऊनच रस्ता पार करू लागते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे नवराही मोठ्या थाटामाटात तिच्या कमरेवर बसून तिच्यासोबत रस्ता पार करण्यासाठी आपली संमती दर्शवतो. जोडप्याचा हा अनोखा व्हिडिओ आता सोशल मीडियावर सर्वांनाच अचंबित करत असून यातील सर्व प्रकार पाहून सर्वत्र त्यांच्या प्रेमाचं कौतुक करत आहेत. व्हिडिओवर अनेक जोरदार कमेंट्स देखील आल्या आहेत, ज्यावरून युजर्सना हा व्हिडिओ खरोखरच किती आवडलाय हे समजतंय.